नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी आज आपण संभाव्य प्रश्नसंच घेणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, सन अठराशे पंच्याऐंशी ते सन एकोणीसशे पंधरा या काळात टिंबटिंब यांना मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, फिरोजशाह मेहता. पहा, यांना सन अठराशे पंच्याऐंशी ते सन एकोणीसशे पंधरा या काळामध्ये कोणाला तर फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन मोहम्मद इक्बाल हे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गीताचे गीतकार आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, बीजमाता म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक राहीबाई पोपेरे यांना बीजमाता म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौथा, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला भारताने कितवा प्रजासत्ताक दिन साजरा केला? तर ऑप्शन क्रमांक चार बघा, स-, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला भारताने बघा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा, आशिया खंडातील कोणता पुरस्काराला प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, आशिया खंडातील बघा रॅमन मॅग्सेसे हा जे हा जो पुरस्कार आहे तर या पुरस्काराला प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन, भारतातील बघा अकरा जुलै सन अठराशे एकावन्नमध्ये पहिली कापड गिरणी ही मुंबईमध्ये सुरू झाली.
पुढचा प्रश्न आहे, क जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक एक स्कर्वी हा जो रोग आहे तर हा रोग बघा क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. प्रश्न क्रमांक नऊ, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन केरळ या राज्यातील मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध नृत्य प्रकार कोणता आहे? तर लावणी. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील सर्वात जास्त खनिज उत्पादन करणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ओडिसा हे जे राज्य आहे तर हे राज्य भारतातील सर्वात जास्त खनिज उत्पादन करणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक दहा, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची चौकशी करणारी समिती खालीलपैकी कोणती होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक प्रधान समिती. पहा, मुंबई येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये बघा दहशतवादी हल्ला झाला होता. तर या दहशतवादी हल्ल्याची चौकशी बघा प्रधान या समितीकडे सोपवण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक अकरा, चार नगरातले माझे विश्व हे टिंबटिंब यांचे आत्मचरित्र आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जयंत नारळीकर यांचे बघा चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार लोकराज्य हे जे मासिक आहे तर हे मासिक बघा महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक आहे. कोणते? तर लोकराज्य हे मासिक. प्रश्न क्रमांक तेरा, सिक्कीम या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गंगटोक बघा ही सिक्कीम या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भावार्थ दीपिका हा मराठीतील महान ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक चार संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका हा मराठीतील महान ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती होते. कोण होते सेनापती? तर हंबीरराव मोहिते.
प्रश्न क्रमांक सोळा, अंतराळात यशस्वी उड्डाण केलेले पी एस एल व्ही खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून सोडण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, अंतराळात यशस्वी उड्डाण केलेले पी एस एल व्ही हे बघा श्रीहरिकोटा या ठिकाणाहून सोडण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सतरा, मुंबईतील देशी भाषेतील प्र-, पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, मुंबईतील फर्दुनजी मर्जबान यांनी पहा देशी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक अठरा, फिफा महिला विश्वचषक दोन हजार तेवीस हा कोणत्या संघाने जिंकला? तर ऑप्शन क्रमांक एक, स्पेन या संघाने पहा फिफा महिला विश्वचषक विश्वचषक दोन हजार तेवीस हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय राज्यघटनेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी तत्त्वे आहे तर ही तत्त्वे कोणत्या देशामधून घेण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, फ्रेंच या देशाच्या राज्यघटनेमधून बा आपल्या भारताची जी भारतीय राज्यघटना आहे तर त्या राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही तत्त्वे घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस, राष्ट्रपतीस पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, राष्ट्रपतीस आपल्या पदग्रहण समयी बघा सरन्यायाधीश यांच्याकडून शपथ घ्यावी लागते. प्रश्न क्रमांक एकवीस, घाशीराम कोतवाल हे नाटक कोणत्या लेखकाने लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, विजय तेंडुलकर या लेखकाने घाशीराम कोतवाल हे नाटक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस, मराठी भाषा दिन हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक, सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी बघा मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशी या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? तर ऑप्शन क्रमांक तीन, निलगिरी या पर्वतामध्ये बघा तोडा ही आदिवासी जमात आढळते.
प्रश्न क्रमांक पंचवीस, सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन समर्थ रामदास हे सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते आहेत. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हे बालगंधर्व या नावाने महाराष्ट्राला विशेष परिचित आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नारायण श्रीपाद राजहंस हे बालगंधर्व या नावाने महाराष्ट्राला विशेष परिचित आहेत. मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न विचारण्यात येतो की महाराष्ट्रामध्ये बालगंधर्व या नावाने कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? तर उत्तर काय सांगायचे तर नारायण श्रीपाद राजहंस यांना बालगंधर्व या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न, नथुला खिंड ही भारताच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, सिक्कीम या राज्यामध्ये नथुला ही खिंड आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, लोकमान्य टिळक हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणता विषय शिकवत असत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, लोकमान्य टिळक हे बघा गणित हे विषय जो आहे तर हा गणित विषय फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकवत असत. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणती कादंबरी ही वि स खांडेकरांनी लिहिलेली नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार मृत्युंजय ही जी कादंबरी आहे तर ती ही कादंबरी वि स क खांडेकर यांनी लिहिलेली नाही. प्रश्न क्रमांक तीस पहा, कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा ऑप्शन क्रमांक चार हरियाणा या राज्यामध्ये कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, लोकशाहीमध्ये खालीलपैकी कोणता अधिकार सर्वश्रेष्ठ असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, लोकशाहीमध्ये मताधिक मताधिकार हा जो अधिकार आहे तर तो सर्वश्रेष्ठ असतो. प्रश्न क्रमांक बत्तीस, प्लॅस्टर ऑफ पॅरिस कशापासून बनवले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार जिप्सम जिप्समपासून पहा प्लॅस्टर ऑफ पॅरिस बनवले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस, घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक चार राज्यपाल हा पहा घटक राज्याचा कार्यकारी अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक चौतीस, श्यामची आई हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक साने गुरु यांचे पहा सानेजी गुरुजी यांचे श्यामची आई हे पुस्तक लिहिलेले आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशातील विचारवंत होता? तर ऑप्शन क्रमांक एक जर्मनी या देशाचा कार्ल मार्क्स हा विचारवंत होता. पुढचा आहे, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिला? तर ऑप्शन क्रमांक एक भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबाद हा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक अडतीस, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, स्वामी दयानंद सरस सरस्वती यांचे सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणी गदर संघटनेची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक चार लाला हरदयाल यांनी गदर या संघटनेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चाळीस, सामाजिक परिषदेचे जनक टिंबटिंब यांना संबोधले जाते. तर ऑप्शन क्रमांक तीन न्यायमूर्ती रानडे यांना सामाजिक परिषदेचे जनक म्हणून संबोधले जाते.